चला रामकृष्ण हरी माऊली. बरं, हे काय गोंधळ झालेला आहे आता. हे पोरं सगळी पोरं आली होती माझे मित्र, पण ते पाऊस नव्हता म्हणून झोपून राहिले, याच्यात निवांत आराम केला. अचानक पाऊस आला आणि सगळ्या त्यांच्या रावटीत पाणी झालेलं आहे. बरं, आता अशी त्यांनी नाली खोदली की दुसऱ्याच्या रावटीत पाणी जाईल. हा, अशी दैन केलेली आहे आता दुसऱ्याची. पण आता काही एकदम व्यवस्थित केलेलं आहे, पण पाऊस पडून गेलेला आहे एवढं आहे. हा, राम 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 राम.
राम राम.
बरं, ही रावटी तुम्ही बघू शकता आणि ही रावटी बघू शकता, किती फरक आहे. बरं, आधी नियोजन असल्यामुळं ही कोरडी आहे आणि ह्या आधी नियोजन नसल्यामुळं असं आहे. त्याच्यामुळं वेळेचा सदुपयोग कसा करायचा हे ह्या दिंडीवाल्यांकडून शिकावं. ह्या रावटीचं नियोजन यांनी केलेलं आहे, त्याच्यामुळे यांना 100 मार्क जाते. बरं, इकडचा तंबू तुम्ही बघू शकता. यांनी जरा आधीच डोकं लावलं, चढावरचा तंबू घेतलेला आहे आणि यांची रावटी अजिबात भिजलेली नाही. बघू शकता आपण, यांच्याला नाली नाही काय नाही, पण डोकेलिटी. पोरग बघा आता कसं चिखलात भरलेलं आहे पोरग, आहे का? हे काम केलेली यांनी, आहे का? आणि हेच जरा पाऊस येण्याच्या आधी केली असती तर भिजला नसता तंबू, आहे का नाही?
फिरला आमच्याकडे आम्हाला तेच बोललो हो. अरे ते चपला बाहेर सोड. ए मामा, ते चपला बाहेर सोड ना भाऊ.
तर आपण आत्ता बघताय की हे मामा आहे ना, खांदायचं काम चालू आहे यांचं. हे जरा उशीर आले, पण ज्या पोरांना आपण म्हणलं होतं मागाशी की इकडं थांबा तुम्ही, एकच नंबर काम केलेलं आहे. आणि ते जोडीदार तिकडे गेलेलं आहे, त्यांनी खरी मेहनत केली त्याच्या मागं. आणि आता ही रावठी आहे ना, इथं जेवढ्या रावठ्या उभ्या आहेत त्यातली सगळ्यात बेस्ट यांनी करून दाखवलेली आहे. त्या नाल्याची तुम्ही उंची बघा, किती मोठा महापूर जरी आला तरी इथं यांच्या तंबूत पाणी घुसणार नाही. हे बघू शकता तुम्ही.
कमी कम 1.5 फूट हाईट.
हा, हे बघा, ही चारी म्हणजे मस्त आहे केली आणि मस्त की स्लोप दिलाय. आमच्या तर रावटीत नाही ना घुसणार पाणी.
त्यांच्यासाठी काढून काढून दिला मी.
हा नाही, मस्त मस्त मस्त, एक नंबर. आणि आपले ते एक कलाकार आहे, ह्या म्हशीला वरडायला लावणारा कोण आहे ते मला कळायला पाहिजे. बरं, ते आल्यावरती व्हिडिओ काढू. बरं आहे ना, अशी नाली काढावं लागते जे की रावट्यातून इथं जरी पाणी साचलं तरी ते इकडं वाहून जात नाही, जे की तंबूत घुसणार नाही. बरं, हे मामा काम करते ते बघा इकडं जरा. वा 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 वा.
13 वर्षापासून वारी करते.
13 वर्ष झाली का?
हो.
रामकृष्ण हरी, चांगली गोष्ट आहे. बरं, आपण ज्यांना तयार केलेलं आहे त्यांनी एक मागणी केलेली आहे की त्या माझा चेहरा गुप्त ठेवा. बरं, त्यांच्या मागणीला आपण हे केलेलं आहे. तर काढा महाराज आवाज, बघू आता.
नको.
जसं माऊलीना रेड्याला वेद बोलायला लावले होते, तसेच आमचे तांबे महाराज शरद तांबे.
या पंढरपुरी म्हैस नाही ओढत.
हा, यांना आवाज नाही येत.
अरे याला
होय महाराज. नाही नाही महाराज आता.
बाप, ती म्हैस लागवडीला आलेली.
दुसरा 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 दुसरा.
आमचे शरद पाटील तांबे महाराज म्हशीचा आवाज काढताना.